Makar रास, देखो मगर प्यार से. आता Makar म्हणजे मगर. मकरेच्या लोकांना हा सल्ला असतो की ही मंडळी कोणाकडे फारशी प्रेमाने बघत, यांच्या डोळ्यामध्ये थोडीशी रुक्षता असते. तुम्ही मगर बघितली का हो कधी? एकदम एकदम अशीच काहीतरी रग्गेल सारखी असते. तिने रोमॅन्टिक असते ना, ती दिसायला गोड असते. तुम्हाला असं मगर पाहिल्यावर वाटतं का की तिच्या डोक्यावरून हात फिरवावा, तिला जवळ घ्यावी? अर्थात नाही. म्हणजे मगर बरोबर राहणाऱ्या मंडळींना आपण म्हणतो ना, मगरी बाई तुझी पाठ ग मऊ, कारण काय, तिच्या पाठीवर बसलाय तुम्ही, ती मध्ये तुम्हाला बुडवून टाकेल नाही तर खाऊन टाकेल, त्यापेक्षा तिच्याशी गोड बोला आणि दिवस काढा. अशी Makar रास म्हणजे यांच्या नादी लागलं तर तुमचा कार्यक्रम वाजला आणि यांच्या बरोबर राहिलं तर तुम्ही किनाऱ्याला पोचला. स्वामी शनी आहे ना तुमचा, त्यामुळे तुमचा स्वभाव तसा न्यायनिष्ठ, कर्तव्य तत्पर, थोडासा आळशी, थोडासा रगेल, परंतु कामाला लागलं ना तर वाटेल ते करण्याची ताकद मकरेमध्ये. मगरीने मनात आणलं तर हत्तीची शिकार सुद्धा ती करू शकते, परंतु इतका कंटाळा की ससा आला तरी तिच्या अंगावरून फिरतो आणि निघून जातो. भूक नसेल तर काही करत नाही आणि भूक लागली की एकदाच करून ठेवायचं आणि निवांत खात बसायचं, ही देखील प्रवृत्ती मकरेची असते. स्वामी शनी असल्यामुळं न्यायनिष्ठुरता असते आणि रडू आलं तरी ते खोटारडच असतं. म्हणजे मकरेची मंडळी जर रडू लागली किंवा ते त्यांचं दुःख सांगू लागली तर त्याच्या मागं असं म्हटलं जातं की मगरमच्छ के आसू, हे काही खरं नाही. परंतु यांच्या हृदयाचा ठाव लागत नाही. हे प्रेमळ असतात पण दाखवत नाही. हे दुःखी होतात पण त्यामागं खरंच दुःखी आहेत की नाही हे पण कळत नाही. त्यामुळं मकरेच्या मंडळींनी आपल्या स्वभावामध्ये सॉफ्टनेस आणणं गरजेचं आहे. मकरेच्या मंडळींना पायाची दुखणी, विशेषतः डाव्या पायाची दुखणी लागण्याची शक्यता असते. हाडांची जी डेन्सिटी असते, म्हणजे जी प्रखरता असते ती कमी होणं, हाड मोडणं, ह्या गोष्टी सुद्धा मकरेच्या बाबतीत होऊ शकतात. स्वामी शनी असल्यामुळं अर्थातच शनी उपासना करणं, हनुमानाची उपासना करणं हे मकरेसाठी अत्यंत उत्तम. जे लोक न्याय देतात म्हणजे वकील असतील किंवा जज असतील, हे बहुतांशी मंडळी ही Makar राशीची असते. जे क्लास 1 अधिकारी ज्यांचं स्वतःचं कोर्ट असतं, जसं जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, त्यांचं स्वतःचं कोर्ट असतं, ते काही न्याय देतात. हे न्याय निवाडा करणारी प्रखर राशी Makar राशी. हनुमानाची केलेली उपासना, हनुमान चालीसा वाचणं, हनुमानाच्या मंदिरात जाणं, मग ती स्त्री असो पुरुष असो, यांच्यासाठी उपयुक्त ठरते. आणि लोखंड हा धातू अत्यंत उपयुक्त, त्यामुळे लोखंडाच्या तव्यावरती भाजलेली भाकरी खाणं असेल, लोखंडाच्या भांड्यामध्ये शिजलेला स्वयंपाक असेल किंवा उजव्या हाताच्या मधल्या बोटामध्ये लोखंडाची घातलेली अंगठी, अर्थात लोह तत्व तुमच्या शरीरामध्ये जाणं हे निश्चितच फायदेशीर ठरतं. त्यामुळे मकरेची मंडळी ही न्यायनिष्ठुर असल्यामुळं यांच्याकडून अन्याय होत नाही. त्यामुळं कोणाची घरात जर भांडणं झाली किंवा काही वाद असतील तर या मंडळींकडनं न्याय जरूर घ्यावा. यांचा स्वतःचा मुलगा जरी असला तरी ते अन्याय समोरच्या व्यक्तीवर होऊ देणार नाहीत आणि न्याय जागृत करणं आणि अंमलात आणणं ही यांची प्रवृत्ती.